हिंदूंच्या सहिष्णुता आणि सौहार्द या उदात्त भावनांचा तसेच संविधानातील धर्मनिरपेक्षता, समता या मूल्यांचा गैरफायदा घेऊन Hindu धर्मस्थळे आणि त्यांच्या परिसरावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न काही इस्लामी जिहादी अनेक वर्ष करतायत. हे एक प्रकारचं दीर्घकालीन सांस्कृतिक युद्धच म्हणावं लागेल. बासी ईदच्या नावाखाली पेशवे काळापासून TalyatlaGanpati म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Sarasbaug मंदिराच्या परिसरात त्योहार आणि जेवणाचं आयोजन व त्यानंतर त्या ठिकाणी थेट नमाज अदा करणं ही धार्मिक भावना दुखवण्याच्या आणि सामाजिक तणाव पसरवण्याच्या उद्देशाने केलेली आगळीक होती. या कुरापतीचं संभाव्य परिणाम लक्षात आल्यावर पुणे महानगरपालिकेने आपले कायदेशीर अधिकार वापरून नुकत्याच झालेल्या BakriEid नंतरच्या दिवशी Sarasbaug उद्यान बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे संतापलेल्या कुरापतखोर लोकांनी उलट महानगरपालिकेवरच भेदभावाचा आरोप केलाय. या पार्श्वभूमीवर मंदिर परिसराचे पावित्र्य अबाधित राखण्यासाठी मंदिर व्यवस्थापन समित्यांनी देखील स्पष्ट आणि काटेकोर नियमावली तयार करणं आवश्यक आहे. हिंदूंनी जागरूक राहून आपल्या धार्मिक आणि सांस्कृतिक वारशाच्या संरक्षणासाठी ठोस भूमिका घेणं ही काळाची गरज झाली आहे. आज आपण याच विषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेरावर आहेत संजय राठोड. वसुधैव कुटुंबकम या Sanatan मूल्यांचे तंतोतंत पालन करत आणि वैचारिक समृद्धीसाठी खुलेपणा दाखवत Hindu समाजाने कायमच सर्व धर्माच्या लोकांना सामावून घेऊन यथायोग्य सन्मान दिला. मात्र त्यांच्या सहिष्णुतेचा वारंवार गैरफायदा घेतला गेला. विशेषतः इस्लामिक कट्टरपंथींनी आपल्या धर्माच्या विस्तारासाठी आणि Sanatan धर्मावर Islam चे वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी अनेक षडयंत्र रचली. खरं तर हिंदूंनी सुद्धा खुल्या मनाने बंधुत्वाच्या नात्याने नमाज पडण्यासारख्या धार्मिक कृत्यांसाठी आपल्या जागा वापरू देण्याचा निर्णय घेतले होते. मात्र याच उदारतेचा गैरफायदा घेऊन Hindu धर्मस्थळांवर वक्फच्या माध्यमातून कब्जा करण्याच्या अनेक घटनाही घडल्या आहेत. अहिल्यानगरमधील गुहा या गावातील कानिफनाथ मंदिराचं उदाहरण अगदी ताजं आहे. तेथे आधी नमाज, त्यानंतर पिराला चादर चढवण्याच्या विधी आणि नंतर समाधीचं मजारीत रूपांतर करत हळूहळू टप्प्याटप्प्याने मंदिराचे इस्लामीकरण करण्याचा प्रयत्न झाला. या गोष्टीच्या विरोधात आवाज उठवण्याऐवजी काही तथाकथित उदारमतवादी मंडळी आता त्याला Hindu मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून गौरवू लागले. अशाच प्रकारच्या घटना इतरत्रही अनेक ठिकाणी घडल्या आहेत. Sarasbaug हे पुण्याच्या मध्यभागी वसलेलं इतिहास, धर्म आणि संस्कृती या त्रिसूत्रीचं प्रतीक ठरलेलं एक जागृत व पवित्र स्थळ आहे. येथे असलेलं श्री सिद्धिविनायक मंदिर हे माधवराव पेशव्यांच्या कालखंडात उभारण्यात आलं. तळ्याच्या मधोमध बांधलेलं हे मंदिर TalyatlaGanpati म्हणूनही ओळखलं जातं.
कालांतराने तिथे उद्यान तयार झालं आणि परिसराला Sarasbaug म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आजही ते पुणेकरांच्या श्रद्धेचं केंद्र आणि एक सांस्कृतिक ओळख मानलं जातं. देवदेवेश्वर संस्थान या मंदिराचे व्यवस्थापन पाहते. मंदिराच्या सभोवारचे उद्यान महानगरपालिकेचे. मात्र गेल्या काही वर्षात या पावन स्थळाच्या पवित्रतेवर योजनाबद्ध आघात होताना दिसत आहेत. मंदिर परिसरात असलेल्या उद्यानामध्ये काही जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी नमाज अदा करून आणि बासी ईदच्या नावाखाली त्योहार आयोजित करून त्या परिसराचे पावित्र्य दूषित करण्याचा प्रयत्न केला. गेल्याच वर्षी एका जिहादी गटाने सारसबागेत मुद्दाम जाऊन नमाज अदा केल्याचे प्रकारही घडले होते. अशा आगळी केवळ धार्मिक श्रद्धेवर आघात करत नाहीत, तर त्या सांस्कृतिक ओळख नष्ट करतात, सामाजिक विघटन घडवतात आणि देशाच्या अंतर्गत सुरक्षेला आव्हान देतात. परिणामी धार्मिक तणाव निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. अशा कृतींमुळे मंदिराच्या परिसराचं आध्यात्मिक पावित्र्य भंग होतं, जी स्पष्टपणे हिंदूंच्या धार्मिक भावनांची अवहेलना आहे. हा केवळ सहिष्णुतेचा गैरफायदा नाही, तर धार्मिक सीमारेषेचं उघड उघड उल्लंघन आहे. यावेळी जेव्हा प्रशासनाने कायदा व सुव्यवस्थेचे रक्षण आणि धार्मिक पावित्र्याचे जतन करण्याच्या उद्देशाने बासी ईदच्या दिवशी Sarasbaug बंद ठेवण्याचा निर्णय घेतला, तेव्हा काही वाचाळ आणि आंदोलनजीवी मंडळी कुरापतखोरांना पाठीशी घालण्यासाठी एकत्र जमली आणि त्यांनी या निर्णयाला अस्पृश्यतेचा नवा प्रकार असं संबोधत गळे काढण्यास सुरुवात केली. मुळात कोणताही धर्म स्वतःच्या धार्मिक स्थळाचं पावित्र्य राखण्यासाठी जर स्वयंस्फूर्त आणि संविधानिक मार्गाने पावलं उचलत असेल, तर त्यावर अस्पृश्यतेचा किंवा भेदभावाचा निराधार आणि अनाठायी आरोप करणं वास्तवाला विकृत स्वरूपात सादर करून परिस्थिती चिघळवायची यासाठी केलेल्या षडयंत्राचा भाग ठरते. Sarasbaug बंद ठेवण्याचा निर्णय हा कोणत्याही जातीय भावनेवर आधारित नसून तो सार्वजनिक शांततेच्या रक्षणासाठी घटनात्मक अधिकारांचा वापर करून घेतलेला पूर्णतः वैध आणि समर्थनीय निर्णय आहे. विशेष म्हणजे हा निर्णय कोणत्याही एका प्रसंगावर नव्हे, तर गेली काही वर्ष परिसरात सातत्याने घडणाऱ्या धार्मिक अवहेलनेच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर घेतलेला आहे. Sarasbaug ही पुणे महानगरपालिकेच्या मालकीची व देखरेखीखाली असलेली सार्वजनिक जागा असली तरी ती एक धार्मिक परिसराच्या सीमा व्यापते. Sarasbaug उद्यान महानगरपालिकेची सार्वजनिक बाग असल्याने सर्वांसाठी खुली आहे याबाबत दुमत असू नये. तेथे प्रवेश देताना जात किंवा धर्म विचारात घेतला जात नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. परंतु सार्वत्रिक प्रवेश याचा अर्थ तिथे जाऊन धार्मिक विधी करणं, अन्य धर्माचा प्रचार करणं, सामूहिक धर्मपालन करण्याची मुभा असा होत नाही. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.